आज मी तुम्हाला पोटभरीचा नाश्ता कसा बनवायचा तो दाखवणार. अगदी सोप्या पद्धतीने डब्यासाठी तुम्ही नेऊ शकता. त्याचप्रमाणे संध्याकाळी कधी कधी जेवण करायला कंटाळा आला तर अशा पद्धतीने तुम्ही नाश्ता बनवू शकता किंवा रात्रीसाठी जेवणासाठी सुद्धा ह्याचा वापर करू शकता. नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील आणि पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला नाश्त्याची रेसिपी दाखवणार, तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी हा अर्धा कोबी घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तो आपण खिचणीने खिचून घेऊया. अगर तुमच्याकडे आपल्याकडे जे भाजीचं कटर असतं ते असेल तर त्याने तुम्ही कटरवर सुद्धा हे बारीक करून घेता किंवा एकदम चाकूने बारीक केलं तरीसुद्धा चालेल. मी आता खिचणीनेच हा खिचून घेणार आहे किंवा तुमच्याकडे ना बटाट्याचा आपण जी खिचणी असते ना त्या, त्या ह्याने सुद्धा तुम्ही खिचू शकता. आपल्याला बारीक असा हा कोबी आहे हा खिचून घ्यायचा आहे. मी सर्व हा कोबी आहे हा खिचून घेते. खिचणीने कोबी आहे हा मी सर्व खिचून घेतलेला आहे. आता आपण ह्याचं बॅटर तयार करूया. बॅटर तयार करण्यासाठी मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे एक वाटी, ती आपण एका बाउलमध्ये घालून घेऊया. दोन चमचे बेसन घालते. बेसनचं आणि ज्वारीचं पीठ आपण घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये जे साहित्य लागणार ते मी तुम्हाला सांगते. आलं लसूण घेतलेलं आहे, त्याचे मी ठेचून घेतलं आहे. तुमच्याकडे जर का आलं लसूण पेस्ट असेल ती घातली तरीसुद्धा चालेल. मी ह्याच्यामध्ये जवळ तीन लसणाच्या पाकळ्या घेतल्या, एक छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि तो आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे, तो घालूया. तिखट म्हटलं तर मी एक मोठी मिरची घेतली आणि बारीक अशी कट करून घेतलेली आहे, जेणेकरून ही तोंडाला म्हणजे मोठी कट केली तर तोंडाला लागू शकते म्हणून एकदम बारीक अशी कट करून घ्यायची आहे. आता तिखट म्हटलं तरी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. त्यानंतर एक टेबलस्पून जिरं घालते, हळद घेतली आहे पाव चमचा, हिंग घेतला आहे थोडासा आणि मीठ चवीनुसार. जास्त काही साहित्य आपल्याला लागणार नाही. पोटभरीचा नाश्ता हा एकदम मस्त असा रेडी होतो आणि त्याचप्रमाणे हा पौष्टिक असा हा नाश्ता रेडी होतो. आता हे सर्व घातल्यानंतर ह्यामध्ये अगदी आपल्याला एक दोन ते तीन चमचे फक्त आपल्याला तेल घालायचं आहे. आता हे जे आपण साहित्य घातल्यानंतर सर्व पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित आपण हे साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडं थोडं करून पाणी. पाणी आपल्याला जेव्हा आपण वापर करणार आहोत तो एकदम पाणी आपल्याला घालायचं नाही आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ आहे हे मळून घ्यायचं आहे, जेणेकरून पाणी घातल्यानंतर गुठळ्या होऊ नये म्हणून आपण थोडं थोडंच पाणी घालायचं आणि मिक्स करायचं. थोडं थोडं पाणी घालून मी हे बॅटर तयार केलं आहे. आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अजून ह्यामध्ये आपल्याला पाणी लागणार आहे, एकदम पाणीसुद्धा आपल्याला घालायचं नाही आहे, जेणेकरून एकदम हे पीठ आहे हे पातळ होईल नाही. तर म्हणून थोडं थोडं आपल्याला असं घालून घ्यायचं आणि चांगलं फेटून घ्यायचं आहे.
आता मी जवळजवळ एक दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित असं फेटून घेतलं आहे. बघू शकता बऱ्यापैकी हे इतकं जाड अजून आहे. ह्याच्यामध्ये आणखीन थोडंसं मी पाणी घालते पुन्हा. जवळजवळ मला दीड कप एवढा पाणी लागलेलं आहे हे पीठ रेडी करण्यासाठी आणि मस्त असं आपण हे फेटून घेतलेलं आहे. इतकं आपल्याला पातळ ठेवायचं आहे. आता ह्यामध्ये मी जो कोबी आपण खिचून घेतलेला तो सर्व घालून घ्यायचा आहे. आता म-, प्रमाण म्हटलं तर हा मी ना एक वाटी जे आपण पीठ घेतलं होतं ज्वारीचं, म्हणजे हा वाटीने एवढ्याच वाटीचा हा आपण कोबी घेतलेला आहे. म्हणजे सेम माप ठेवायचं आहे, जेवढा कोबी तेवढा आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. हे बघा, आता हे सर्व आपण घालून घ्यायचं. कोबी घातल्यानंतर ह्यामध्ये मी भरपूर सारी अशी कोथिंबीर घालणार आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व बॅटर हे रेडी झाले आहे. पुन्हा आपल्याला एक दोन मिनिटांसाठी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. असा सोप्या पद्धतीने नाश्ता आहे ना तुम्ही झटकेपट बनवू शकता आणि टिफिनसाठी ते एक नंबर, मुलंसुद्धा आवडीने खातात. आता हे भरपूर अजून जाड आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पुन्हा मी पाणी घालणार आहे, थोडंसं घालूया. आता पुन्हा मिक्स करून घ्यायचं. त्याकरता मी थोडं थोडंच पाणी घालते, कारण आपल्याला एकदमसुद्धा हे पातळ करायचं नाही. सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि मस्त असे बॅटर आता रेडी झालं आहे. इतकं पातळ आपल्याला पाहिजे, खूप पातळसुद्धा करायचं नाही आहे किंवा खूप जाड असं सुद्धा आपल्याला करायचं नाही. आता आपण नाश्ता करायला सुरुवात करूया.
नाश्ता बनवण्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे. याच्यामध्ये फक्त आपल्याला एक ते दोन थेंब आपल्याला तेलाचे घालायचे आहेत. इथे आपण तेलाचा वापर काही जास्त करणार नाहीये. हे तेल आहे व्यवस्थित आपण पॅनला लावून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित पसरवून घ्यायचं अशा पद्धतीने. तवा आपला गरम पाहिजे आणि त्याच्यानंतर आता मंद आचेवर आपल्याला गॅस ठेवून आपल्याला जे आपण बॅटर बनवलंय ते आपण जसं तुम्हाला छोटा मोठा बनवायचा आहे त्या पद्धतीने आपण असा पोळा बनवून घ्यायचा आहे आणि गोल असा फिरवून घ्यायचा.
आता हे सर्व आपण बॅटर टाकून घेतल्यानंतर वरचा भाग आहे हा पूर्ण बघू शकता हा कोरडा झाला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित हा पोळा आहे हा शिजवून घ्यायचा आहे. आता बऱ्यापैकी हा वरचा भाग आहे बघू शकता एकदम कोरडा झाला आहे, म्हणजे बऱ्यापैकी हा सुकलेला आहे. आता आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे, म्हणजे खरपूस असा हा खालनं व्यवस्थित भाजला जातो. आता एकदम पलटी करायचा नाही, हळूहळू हा कॉर्नरने सोडून घ्यायचा. हे बघा, मी आता हा सर्व हा कॉर्नरने पहिला सोडून घेते. आता सर्व आहे ना मी कॉर्नरने सोडून घेतलेला आहे बघू शकता आणि मस्त असा झालेला आहे. आता आपण ह्याला पलटी करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि असा रेडिश कलर येतो तिथपर्यंत हा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम असा खूप सुंदर आणि चविष्ट असा हा बनतो. आता कोबीचा नाश्ता आहे ना हा खूप सुंदर असा रेडी झाला आहे, चवीला एक नंबर लागतो आणि मुलं सुद्धा आवडीने खातात, घरचे सगळ्यांना आवडेल असा हा नाश्ता रेडी होतो. ह्याच्यामध्ये आपण ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे. ज्वारीचं पीठ म्हटलं तर हा पौष्टिक असा नाश्ता रेडी होतो. त्याचप्रमाणे ह्याला तुम्ही कोबीची भाकरी म्हणू शकता किंवा कोबीची वडी सुद्धा म्हणू शकता.
आता पलटी केल्यानंतर सुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी हा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आणि ज्यावेळेस आपण बॅटर बनवलं होतं त्यावेळेस त्याच्यामध्ये जर का मीठ किंवा तुम्हाला काही तिखट वाटलं तुम्ही त्याच्यामध्ये मिठाचा वापर पुन्हा करू शकता किंवा मिरची बारीक कापून टाकली तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर बॅटर घातल्यानंतर तव्यामध्ये एकदम आपल्याला मंद आचेवर हा शिजून घ्यायचा, कारण शिजायला हा वेळ लागतो, कारण ही प्रोसिजर आहे ही आपल्याला मंद आचेवरच करायची आहे. आणि मस्त असा खरपूस असा हा आपण भाजून घेतलाय, बघू शकता. आणि कलर देखील खूप छान आलाय, म्हणजे एवढा कलर छान दिसतो ना की मुलं देखील आवडीने खातात. आता मी हा काढून घेते आणि बाकीचे सुद्धा बनवून घेते. कोबीची भाकरी मी सर्व करून घेतली आहे. आता बरेच जण ह्याला धिरडेसुद्धा म्हणतात किंवा तुम्ही थालीपीठसुद्धा म्हणू शकतात, पण नाश्त्यासाठी आज मी तुम्हाला अगदी वेगळ्या पद्धतीने आणि मस्त आणि कमी साहित्यामध्ये सॉफ्ट असा मी तुम्हाला थालीपीठची रेसिपी दाखवली आहे. बघू शकता एकदम सॉफ्ट असा आहे. मुलांना डब्यासाठी त्याचप्रमाणे नाश्त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने हा थालीपीठ किंवा धिरडे किंवा कोबीची वडी म्हणा अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला ज्वारीच्या पिठापासून आज नाश्ता दाखवला आहे. आणि या सर्वात महत्त्वाची टीप म्हटली तर तुम्ही हा पलटी करायचा घाई करू नका, खरपूस असा भाजून घ्या आणि त्यानंतरच पलटी करा. आणि जर का तुम्ही घाई केली तर हा तुटण्याची शक्यता असते. आणि दुसरी टीप म्हटली तर तुम्ही एकदम पाणी घालू नका, जे जेवढं मी तुम्हाला दाखवलं आहे बॅटर कसं तयार करायचं त्या पद्धतीनेच तुम्ही हे बॅटर बनवा. आता पिठाचं प्रमाणसुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की एक वाटी जर का कोबी झाला तर एक वाटी तुम्हाला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. आणि हा जो नाश्ता आहे ना तुम्ही तो झटकेपट असा बनवू शकता नाश्त्यासाठी, त्याचप्रमाणे तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा सकाळी ज्यावेळेस घाई गडबड असते अशा वेळेससुद्धा तुम्ही बनवू शकता, संध्याकाळीसुद्धा बनवू शकता. आता हा तुम्ही खाणार कशासोबत, तर तुम्ही हा टॅमॅटो सॉस किंवा तुम्ही दहीसोबतसुद्धा खाऊ शकता. एकदम सुंदर असा झाला आहे, कलर देखील असा मस्त असा आलेला आहे. मुलं अगदी आवडीने खातील, लहानापासून मोठ्यापर्यंत असा आवडीने खातील एवढा हा सॉफ्ट तयार होतो. नाश्त्याची रेसिपी कशी वाटली ती नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर कोणी चॅनल नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका. जेव्हा जेव्हा आपला व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा नाश्त्याची रे रेसिपी माहिती मिळेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.